Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. नक्कीच या ब्लाऊज डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल आणि कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. तर मी तुम्हाला या संपूर्ण डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून बाय चान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग अशी ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल, कारण त्याची पद्धत इतकी सोपी आहे की जरी तुम्ही नवीन असाल तरी सुद्धा तुम्हाला सहजच जमेल. ठीक आहे, तर हे बघा इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस आणि त्याचा बॅक पार्ट आपण ऑलरेडी इथे कटिंग करून घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा ह्या साडीला म्हणजे ह्या ब्लाऊजला एक साईडला मोठा आणि एक साईडला छोटा काठ होता, तर मोठा काठ आपण बाहीसाठी घेतला, तर एकदम छोट्याशा काठापासून आज आपण खूप सुंदर अशी न्यू स्टाईलची ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. त्याचबरोबर इथे आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचा बॅक पार्टची कटिंग केली. तर सगळ्यात आधी आता मी तुम्हाला याचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावे यासाठी. ब्लाऊजची उंची आहे 13, 1 इंच मार्जिन, असं टोटल आपण 14 इंचाला इथे मार्किंग करून घेतली. त्यानंतर हा आहे बोटनेक ब्लाऊज, तर पूर्ण शोल्डर होतं 14, तर त्याचं निम्म ते होतं 7, तर बघा मग 7 शोल्डर घेतलं तर यामध्ये आपण 4 इंचाची इथे गळा रुंदी घेणार आहोत. त्यानंतर इथून घेतलेला आहे पुन्हा शोल्डर सुद्धा, म्हणजे जेवढं शोल्डर असेल तेवढा मुंडा घ्यायचा, तर मुंडा सुद्धा इथे 7 घेतला, एकला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप दिला. त्यानंतर इथून छातीचा चौथा भाग 9 चौक 36 आणि 1.5 इंच मार्जिन, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही 2 इंच सुद्धा मार्जिन इथे घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मार्किंग करून हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपल्याला अस्तरच्या बॅक पार्टवर करून घ्यायची. तर बघा वरचा जो काही गळ्याचा शेप आहे तर त्याची आपण नेहमी मार्किंग करत असतो, पण ही जी काही डिझाईन आहे तर ही थोडी वेगळ्या प्रकारची आहे, त्यामुळे लास्ट आता जेवढा गळा आहे ना तर त्याची मार्किंग करायची आहे आणि त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं. तर बघा मी 10.5ला मार्किंग केलेली आहे आणि पुन्हा इथे गळा रुंदी 4 इंच घ्यायची आहे आणि सगळ्यात आधी आता आपल्याला पट्टीच्या सहाय्याने इथे बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो काही गळ्याची म्हणजे आकार आहे तर तो इथे ड्रॉ करायचा आहे. तर बघा इथे एकदम डीप मध्ये मटका गळ्याचा आपण शेप देणार आहोत.
या पद्धतीने. ठीक आहे, तर तुमच्या लक्षात येईल की एकदम ब्रॉड असा हा मटका गळा इथे रेडी होणार आहे, कारण की गळा रुंदी आपण जास्त घेतलेली आहे, कारण हा आहे बोटनेक ब्लाऊज. पण तो नंतर पुढे कसा कमी करायचा तर ते आपल्याला पुढे कळेलच, कारण की इथे आपण काट लावणार आहोत जरा वेगळ्या पद्धतीने, तर ते मी तुम्हाला डायरेक्ट सांगून देईन. ठीक आहे, फक्त काट आपल्याला पुरतोय की नाही तर ते एकदा चेक करूयात. तर भरपूर काट आहे तर आपल्याला पुरत आहे. आता जी मार्किंग केली ना तर एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. तुम्हाला जर वाटत असेल कॅनव्हास पेपर लावून हा गळा बनवायचा तर तुम्ही इथे बनवू शकता, पण मी बिना कॅनव्हास पेपरचाच हा गळा इथे बनवणार आहे. आता बघा, अस्तरची गळ्याची कटिंग झाल्यानंतर इथे आता आपल्याला सगळ्यात आधी अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. तर त्यासाठी सगळ्यात आधी आता आपल्याला जो काही आपला मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊजचा कपडा आहे तर तो सरळ ठेवायचा आहे. त्यानंतर आपण कटिंग केलेला जो काही आपला अस्तरचा गळा आहे तर तो ठेवलेला आहे. सेंटरला एक पिन आणि दोन्ही शोल्डरला एक एक अशा टोटल 3 पिना इथे लावून घ्यायची आहे बघा. आणि आता सगळ्यात आधी इथे गळा रुंदी एकदम मोजून घ्यायची की आपल्याला जेवढी पाहिजे नाही तेवढी आहे की नाही. तर इथे आपल्याला 8 पाहिजे नाही, कारण 4 गळा रुंदी घेतली होती, खूप स्प्रेड व्हायला नको यासाठी चेक करायचं. आणि या पद्धतीने बघा, सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडने साधारणतः 1.25 इंच एवढं मार्जिन ठेवून इथे टीप मारून घ्यायची आहे. टीप टाकताना एकसारखं मार्जिन राहील याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठेही गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण हा बिना कॅनव्हास पेपरचा गळा आपण बनवत असतो आणि शक्यतो पान गळा झालं, मटका गळा झाला यासाठी आपल्याला कॅनव्हास पेपर लागतच असतो. पण आता जर तुम्ही जास्त ट्रेन झाले तर ह्या पद्धतीने बिना कॅनव्हास पेपरचा सुद्धा गळा तुम्ही बनवू शकता, फक्त थोडी काळजी घ्यावी लागते. आता त्यानंतर लगेचच कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून आपण टीप टाकून घेऊयात. या स्टेपने काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही सोबतच फिनिशिंग साईज रेडी होतं आणि इथे कुठेही आपल्याला कमरपट्टी लावण्याची गरज सुद्धा पडत नाही. एक्स्ट्राचं कट केलं, त्यानंतर गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आणि कटिंग करताना काहीच एक्स्ट्राचं ठेवायचं नाही आपल्याला, म्हणजे थोडंफार मार्जिन सुद्धा नाही, जेवढा आपला अस्तरचा शेप आहे बरोबर तेवढंच. त्यानंतर गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग साईज फोल्ड व्हावा आणि गळ्याचा आकार आपल्याला हवा आहे तसाच यावा, यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा, इथे छोटे छोटे कट्स मारून घेतलेले आहे, त्यानंतर पिना काढून घेतल्या आणि ह्या पद्धतीने आता हा बॅक पार्ट आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. तर अतिशय सावकाश, खूप खेचायचं वगैरे नाहीये, नाही तर शिलाई निघण्याचे चान्सेस असू शकतात. तर बघा, हा सरळ केला तर तो गळा व्यवस्थित बाहेर काढून सेट करून घ्यायचा आहे, कमरेचा पार्ट सुद्धा. आणि सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडला आपल्याला इथे द्यायची आहे दाबटीप. तर बघा, मग दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा आतला जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. फिनिशिंगसाठी ही खूप महत्वाची टीप आहे. ऍक्च्युली ज्या वेळेस तुम्ही बिना अस्तरचा गळा बनवत असता त्यावेळेस फिनिशिंग इम्पॉर्टंट असते, त्यामुळे दाबटीप देताना हा पॉइंट खूप महत्वाचा आहे, तर हा तुम्ही आठवणीने फॉलो करायचा आहे.
तर बघा मग अतिशय व्यवस्थित सावकाश काळजीपूर्वक इथे दाबटीप देऊन झाली आणि गळा एकदम परफेक्ट असा रेडी झालेला आहे. बघा बघितल्यावर लक्षात येतोय. लगेचच आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा इथे दाबटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही, जेणेकरून फिनिशिंग बिघडायला नको. आणि इथे तुमच्या लक्षात सुद्धा येईल की गळा कमरेचा पार्ट दोन्ही आपल्या इथे प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झाला आणि इथे कमरपट्टी गळापट्टी काहीही लावण्याची गरज नाहीये. तर ही एकदम सोपी पद्धत आहे, तर तुम्ही फॉलो करू शकता. त्यानंतर अस्तर आणि मेन फॅब्रिक ह्या पद्धतीने आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कटिंग करताना कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. फक्त एवढंच आहे की हे जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, कुठे फुगा चुन्या येणार नाही. तर या छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊजचा जो काही एक्स्ट्राचा कपडा दिसतोय तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. त्यामुळे मग ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. ज्यावेळेस आपला गळा आणि कमरेचा पार्ट रेडी होतो तर ते एक्स्ट्राचं कट करून प्रॉपर आपला बॅक पार्ट रेडी करणं डिझाईन बनवण्याच्या आधी. ठीक आहे, तर बघा प्रॉपर फिनिशिंग सहित आपला हा पार्ट इथे रेडी झालेला आहे. त्यानंतर आता पुढे आहे आपली एकदम महत्वाची स्टेप, तर ती मी तुम्हाला सांगते. त्याआधी इथे आपल्याला एक लेस लावायची आहे. तर बघा काठाचा जो काही कलर आहे तर तो कलर आणि गोल्डन कलर असं दोन्ही कलरच्या कॉम्बिनेशनची ही लेस आपण इथे लावून घेणार आहोत. तर मी जरा डिझायनर लेस घेतलेली आहे, म्हणजे आपल्या ब्लाऊजला अजूनच सुंदर असं लुक यावं यासाठी. तर बघा मग इथून ह्या पद्धतीने ठेवायचं आहे, एकदम गळ्याच्या कडेकडेनेच आपल्याला इथे ही लेस ऍक्च्युली लावून घ्यायची आहे. तर बघा मग अतिशय व्यवस्थित काळजीपूर्वक थोडं थोडं पकडत प्रॉपर फिनिशिंग सहित आपल्याला इथे ही लेस लावायची आहे. आता इथे तुम्ही कुठलीही लेस यूज करू शकता तुमच्या चॉईसने, पण ही छान कलर कॉम्बिनेशनची लेस आहे तर मी यूज करते, म्हणजे ब्लाऊजला छान असं लुक येईल. तुमच्या साडीमध्ये किंवा काठात जो कलर असेल त्या कलर कॉम्बिनेशनची लेस यूज करू शकतात किंवा गोल्डन डिझायनर केली तरी चालेल. गोल्डन तर कशावरही इझिली मॅच होतच असते. तर बघा मग गळ्याला ही लेस लावून घेतली. आता महत्वाचं आहे की ही लेस लावल्यानंतर ह्या लेसला आपल्याला द्यायची आहे डबल टिप, कारण मी नेहमीच सांगत असते लेस जाड बारीक कशीही असो शक्यतो डबल टिप देत चालायची. त्याचे 2-3 फायदे आहे. महत्वाचे म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत नाही आणि त्यामुळे त्याची फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. म्हणून मग जेवढं शक्य असेल तर तुम्ही नक्की डबल टिप द्यायची. तर बघा मग प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे ही लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर आता याचा पुढचा पार्ट आहे तर तो काय आहे तर ते मी तुम्हाला सांगते. त्याआधी हा पार्ट या पद्धतीने फोल्ड करून मी साईडला ठेवून घेते आणि हा घेतलेला आहे काठ. आता या काठासाठी आपल्याला अस्तर लागणार आहे.
तर गळ्याच्या मध्ये जो काही अस्तरचा कपडा होता तर तोच इथे घेतलेला आहे. आता तो आपण इथे जॉईन करूयात, कारण तो आपल्याला पुरणार नाहीये, आपल्याला सरळ मोठी पट्टी हवी आहे. आणि टीप दिल्यानंतर आपण दाबटीप दिलं, जेणेकरून कुठे जॉईंट आहे हे लक्षात यायला नको यासाठी. आणि ह्या पद्धतीने काठ उलटा ठेवलेला आहे बघा. आधी अस्तर ठेवलं आणि बरोबर पाव इंच एवढं मार्जिन ठेवत, म्हणजे ऍक्च्युली इथे मी काठाच्या लेवलमध्ये टीप टाकून घेतलेली आहे. एक साईडने टाकली, सेम दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने टाकूयात. आणि इकडे आता पाव इंच एवढंच मार्जिन मी पकडलेलं आहे. आता दोन्ही साईडने टीप टाकून झाल्यानंतर जे काही आपलं एक्स्ट्राचं आहे तर ते आपल्याला कट करायचं आहे. तर इथलं सुद्धा बघा दोन्ही साईडचं पण इथे जरा जास्तच होतं, सो त्यामुळे इकडचं पण किंचितसं आता आपण एक्स्ट्राचं कट करून घेऊयात. आणि आता हे कट झाल्यानंतर आपल्याला ही जी काही पट्टी आहे काठाची तर ही सरळ करून घ्यायची आहे. तर ऍक्च्युली हा पॅच म्हटलं तरी चालेल, पण हा वेगळा पॅच आहे. इथे आपण कॅनव्हास पेपर वगैरे काहीच यूज केलेलं नाहीये. आणि स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने या पद्धतीने मी हा पार्ट इथे इझिली सरळ करून घेत आहे बघा. आता हा सरळ केल्यानंतर व्यवस्थित प्रेस करायचा आहे आणि दोन्ही साईडला आपल्याला इथे दाबटीप द्यायची आहे. तर बघा इथे सुद्धा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा आतला जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठीच्या ह्या ज्या काही मी टिप्स अँड ट्रिक्स सांगते तर त्या तुम्ही आवर्जून फॉलो करायच्या आहेत. तर बघा मग इथे दाबटीप दिलेली आहे, सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा इथे दाबटीप देऊन घेऊयात. तर बघा मग व्यवस्थित असे मी इथे पकडलेलं आहे जेवढं शक्य आहे तेवढं. आणि आपण छान असं छोट्याशा काठापासून इथे ही सरळ पट्टी तयार करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता ही पट्टी आपल्याला इथे बॅक पार्टला लावायची आहे. आता ती कशी लावायची तर ते मी तुम्हाला सांगते. त्याआधी त्या पट्टीला आपल्याला बघा ही हँगिंगची लेस सुद्धा लावायची आहे. तर तुम्ही वरून लावू शकतात किंवा आतल्या साईडने लावली तरी सुद्धा चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही हँगिंगची लेस इथे यूज करू शकता, तसं काही प्रॉब्लेम नाहीये. किंवा तुम्ही आरीवर्कच्या मटेरियलने सुद्धा छोटे छोटे हँगिंग तयार करू शकतात. ठीक आहे, सगळ्यात आधी आता मी सेंटरला मार्किंग केली, त्यानंतर सेंटरपासून इथे बघा 7 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे, कारण की 7चं आपलं शोल्डर होतं आणि टोटल 14 होतं, त्यामुळे 14 इंचाची पट्टी आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. तर बघा जी मार्किंग केलेली आहे ना ती बरोबर या पद्धतीने दोन्ही साईडच्या शोल्डरला मॅच करत मग किंचितची बघा खाली आणलेली आहे आपण, आणि इथून आता आपल्याला ती पट्टी लावून घ्यायची आहे. तर बरोबर जी लाईन आहे ना तर त्यावर टीप येईल याची काळजी घ्यायची. जर कमी झालं तर मग काय होईल की तुम्हाला ब्लाऊज टाईट होईल आणि लूज झालं तरी व्यवस्थित दिसणार नाही. त्यामुळे हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. बोटनेकमध्ये आपण वरचा गळा करत असतो आणि खाली शेप देत असतो, तर इथे आपण एकदम डीप डायरेक्ट मटका गळा घेतला आणि त्यानंतर मध्यभागी ही काठाची पट्टी लावत आहोत. कारण बऱ्याचदा काठपदर जर साडी असेल तर आपल्याला समजतच नाही की कशा पद्धतीने आपण बोटनेकमध्ये डिझाईन बनवू शकतो आणि बऱ्याचदा काठ छोटासा असतो मी म्हटल्याप्रमाणे, तर अशा वेळेस ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता दोन्ही साईडला टीप मारल्यानंतर एक्स्ट्राचा काठ दोन्ही साईडचा कट करून घेतला आणि मग गळ्याच्या साईडने सुद्धा आता इथे आपण टीप टाकून घेऊयात, जेणेकरून हा पार्ट सुद्धा इथे व्यवस्थित प्रॉपर जॉईंट होऊन जाईल. ठीक आहे, छान ट्रेंडिंग अशी ही डिझाईन आहे ऍक्च्युली. आजकाल तुम्ही कस्टमरला नवीन अशी आयडिया नक्कीच देऊ शकता. नक्कीच या डिझाईनमुळे ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल आणि नक्कीच डिझायनर छानशा ब्लाऊजमुळे आपली साडी सुद्धा खूप छान दिसेल. सो अशी काठपदर साडीवर, पैठणी साडीवर अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. आता इथे आपल्याला मी म्हटल्याप्रमाणे हँगिंग्स लावायचे आहेत, पण त्याआधी मी इथे टक्स टाकून घेते. तर बघा, सेंटर पासून मी मार्किंग केलेली आहे, 5ला करते कारण की डीप गळा आहे ना त्यामुळे, आणि अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडनी केलेला आहे आणि उभा टक्स 4चा घेतला. आता हा तुम्ही 3 साडेतीनचा घेऊ शकता, 4 साडेचारचा, गळा किती डीप आहे त्यावर ते डिपेंड आहे. आणि बघा मग ह्या पद्धतीने तिरका टक्स आपण इथे टाकून घेतलेला आहे. आता टक्सला नेहमी डबल टिप द्यायची, त्याचबरोबर स्टार्टिंग एंडिंगला व्यवस्थित लॉक सुद्धा करायचा आहे, जेणेकरून आपलं ते पॅक राहील आणि लवकर आपला ब्लाऊज खराब व्हायला नको, यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. तर फायनली प्रॉपर फिनिशिंग सहित आपल्या इथे दोन्ही साईडने टक्स टाकून झालेले आहेत बघा. ठीक आहे. आता त्यानंतर मी म्हटली होती की आपल्याला इथे गळ्याच्या म्हणजे वरच्या साईडला हँगिंगची लेस लावायची आहे, तर मी इथे कट करून घेतलं बघा. आणि आता टीप टाकून डायरेक्ट लावून घेते. सिंगल फूट इथे यूज करायचा आहे, तर तो सिंगल फूट कसा यूज करायचा तर हे मी बऱ्याचदा याआधी सांगितलेलं आहे. तर बघा मग ती हँगिंगची लेस आपण प्रॉपर फिनिशिंग सहित इथे लावून घेतलेली आहे आणि खूप सुंदर फायनली बोटनेकमध्ये छोट्याशा काठापासून लेटेस्ट ट्रेंडिंग मॉडेल न्यू लुकमधली आजची ही डिझाईन बनवलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही डिझाईनची पद्धत खूप सोपी आहे. जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला इझिली अशी डिझाईन बनवता येईल, एवढ्या सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुमच्या साडीला ब्लाऊजला खूप छान असं लुक येईल आणि तुम्ही तुमच्या कस्टमरला अशी नवीन डिझाईनची नक्की आयडिया द्या, जेणेकरून तुमचा कस्टमर सुद्धा खुश होईल. आणि मी म्हटल्याप्रमाणे बऱ्याचदा पैठणी साडीवर आपल्याला बोटनेकमध्ये कशी डिझाईन बनवावी हे सुचत नाही, तर ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. ठीक आहे. तर बघा मग नक्कीच तुम्हाला मी आज काय शिकवलेलं आहे हे लक्षात आलं असेल आणि मी जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कटिंग स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सांगून, म्हणजे ट्रिक्स सहित फिनिशिंगच्या ट्रिक्स, कारण बऱ्याचदा फिनिशिंगच नीट येत नसते. सो या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करून नक्की तुम्ही असं स्टिच करून बघा आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओज टाकेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.